नमस्कार, तुमचं स्वागत आहे Ghargutii Chav या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत केशर श्रिखंड, तेही अगदी सोप्या पद्धतीने. असं श्रिखंड जे ना पातळ होईल ना चिकट बनेल, एकदम घट्ट, मऊसूत आणि स्वादिष्ट बनेल. फक्त काही गोष्टी वापरून आपण हे श्रिखंड घरीच बनवू शकतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर ह्यासाठी आपल्याला एक टोप घ्यायचा आहे, एक गाळणी घ्यायची आहे, त्यावर रुमाल घालायचा आहे. मी ते मलमलचा रुमाल वापरला आहे आणि ह्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. आता दही घालून झाल्यानंतर ह्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे दह्यामधलं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला घट्ट अशी गाठ बांधायची आहे आणि हे आपल्याला 6 ते 7 तासांसाठी तसंच ठेवायचं आहे. मी रात्रभर ठेवलेलं, म्हणजे माझे 6 ते 7 तास झालेले. आता गाठ बांधून झाल्यानंतर ह्याला उंच एका ठिकाणी आपल्याला बांधून ठेवायचं आहे. आता माझ्या किचनमध्ये कपाट आहे, मी तिथे बांधून ठेवलेलं 6 ते 7 तासांसाठी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे गरम दूध घालायचं आहे आणि त्यामध्ये केसर घालायचं आहे, थोडंसं मिक्स करायचं आहे, केसरचं दूध बनवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, गाळणी घ्यायची आहे आणि जो आपण 6 ते 7 तासांसाठी जे ठेवलेलं ना त्याचा आपला हा चक्का तयार झाला आहे. ह्याला चक्का असं म्हणतात. ह्याला सेपरेट करायचं आहे. सेपरेट करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे 1 कप. तर तुम्ही बघू शकता ह्याला प्रेस करायचं आहे, चांगलं प्रेस करत जायचं आहे. जसं जसं तुम्ही प्रेस करत जाल त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती चेंज होईल, जसं व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे. तर ह्याला पूर्ण गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती सॉफ्ट, एकदम मऊ झालेली आहे. आणि ह्यामध्ये आता आपल्याला केसरचं जे दूध आहे ते घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पिस्ता आहे तो घालायचा आहे. मी इथे बारीक कापून घेतलेला पिस्ता तो घालून मिक्स करायचा आणि ह्यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची, ती पण आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खाताना खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही हे 3 ते 4 आठवडे स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. वरतून मस्त असा पिस्ता घालायचा, रोज पेटल्स जे असतात ना ते घालायचे आणि वरतून जे आपण केसरचं दूध केलेलं ते घालायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली श्रिखंड तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.